हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे लठ्ठपणा, ओबेसिटी. हो, लठ्ठपणा, पोटाची ही चरबी ही फक्त आता शारीरिक समस्या राहिलेली नाहीये, तर ती एक शांतपणे आपल्या शरीरामध्ये वाढणारी व्याधी झालेली आहे. हो, कित्येक लोक हे आता वयाच्या आधीच थकलेले आहेत, मानसिकदृष्ट्या खचलेले आहेत आणि या सगळ्या मागचं कारण काय आहे तर जाडेपणा. हो, ओबेसिटी हेच या मागचं कारण आहे आणि यामुळे आपण बीपी, थायरॉइड, डायबिटीस अशा अनेक कित्येक आजारांना आमंत्रण देत असतो. आणि जेव्हा आपल्याला कळतं की ह्या ह्या गोळ्या आता चालू झाल्यात, तेव्हा आपल्या लक्षात येतं की किती ही हा लठ्ठपणा आणि ही ओबेसिटी आपल्यासाठी धोकादायक आहे. त्यामुळे वेळीच याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, यावर उपाय करणं गरजेचं आहे आणि आपली जीवनशैली बदलणं गरजेचं आहे. कित्येकदा काय होतं, दुसऱ्यांनी आपल्याला सांगितल्यावरती समजलं, अरे तू किती जाड झालेली आहेस, किंवा आरशामध्ये बघितल्यावरती आपल्याला आता कळायला लागलेलं आहे काही कपडे आपल्याला येत नाहीत, हे कपडे फिट बसत नाही, फंक्शन्स असतात आणि मग असं होतं की अरे हे वजन कमी होणार तरी कसं. पण आता तुम्हाला अजिबात काळजी करायची गरज नाहीये, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा प्रभावी डाएट प्लॅन सांगणार आहे की जो तुम्ही फॉलो केल्यावरती तुम्हाला पंधरा दिवसामध्येच तुमच्या शरीरामध्ये होणारा फरक हा जाणवणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे प्रोटीन डाएट प्लॅन. हो, ज्यामध्ये आहारामध्ये आपण असे पदार्थ घेणार आहोत की ज्यामध्ये भरभरून असं प्रोटीन आहे की तुमचं पोट देखील भरल्यासारखं वाटणार आहे आणि तुमची चरबी देखील वाढणार नाही आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पहिला पॉइंट. तर म्हणजे आता आपण बघू की सकाळी उठल्या उठल्या आपण काय करणार आहोत. तुम्ही फक्त पंधरा दिवस हे करून बघा, मग तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. आणि जर का तुम्ही हे प्रोटीन डाएटचं चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच मला कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज स्वीकारणार आहे. तुम्ही कमेंट करा, लाईक करा, म्हणजे मला कळेल की कोण कोण हा डाएट प्लॅन फॉलो करत आहे. सो सकाळी उठल्यावरती तुम्ही सगळ्यात आधी घेणार आहात डिटॉक्स ड्रिंक. त्यासाठी तुम्ही रात्री मेथी दाणे भिजत ठेवायचे, एक चमचा मेथी दाणे एक ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि सकाळी उठल्यावरती ते पाणी तुम्ही कोमट करणार आहात आणि गाळून ते पाणी तुम्ही पिणार आहात. त्यामुळेच तुमचं मेटाबॉलिझम वाढतं आणि मेथी दाण्यामुळे तुमच्या शरीरामध्ये जी काही साखर असते ती देखील नियंत्रित राहायला मदत होत असते. तसेच भूक देखील तुमची नियंत्रित राहते, कारण सारखी आपल्याला भूक लागते, मग आपण सारखं खात असतो आणि म्हणून तर आपलं वजन वाढत असतं. सो सकाळी सकाळी ही डिटॉक्स ड्रिंक घेतल्यामुळे तुमची बॉडी पूर्णपणे डिटॉक्स होणार आहे, शरीरातलं टॉक्सिक बाहेर जाणार आहे.
त्यानंतर आपण करणार आहोत ब्रेकफास्ट. सो हे पाणी पिऊन झाल्यानंतर तुम्ही ब्रेकफास्टला आता आपण प्रोटीन घेणार आहोत. सो ज्याच्यात प्रोटीन आहे तेच आपण नाश्ता ब्रेकफास्टमध्ये घेणार आहोत. सो इथे मी तुम्हाला दोन ऑप्शन देते. सगळ्यात पहिलं ऑप्शन म्हणजे तुम्ही ऑमलेट खाऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही चार अंडी घ्यायची आणि त्याचं ऑमलेट करायचं, मस्तपैकी मोठं ऑमलेट करायचं. त्याच्यामध्ये तुम्हाला हवे ते व्हेजिटेबल्स तुम्ही टाकू शकता आणि मग त्याचं तुम्ही ऑमलेट करून खाऊ शकता. किंवा रात्री हिरवे मूग भिजत घालायचे, ते देखील पूर्णपणे प्रोटीनयुक्त असतात आणि त्यामुळे देखील तुमची चरबी वाढत नाही. रात्री हिरवे मूग भिजत घालायचे आणि सकाळी त्या हिरव्या मुगाचा मस्तपैकी डोसा करून तुम्ही खाऊ शकता. त्याच्यामध्ये हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये टाकताना थोडं आलं लसूण पेस्ट किंवा जिरं टाकलं आणि मस्त हे सगळं मिक्सरमधून काढून तुम्ही त्याचा डोसा बनवून खाऊ शकता. तर अशा प्रकारे सकाळचा नाश्ता तुमचा झालेला आहे आणि त्यासोबत तुम्ही घेणार आहात कुठलंही एक सीझनल फ्रूट. बास, अशा प्रकारे हा प्रोटीनयुक्त तुमचा नाश्ता झाला. तसेच ह्याला ऑप्शन म्हणून तिसरा ऑप्शन देते, तुम्ही ग्रिल्ड पनीर देखील खाऊ शकता. त्याच्यामुळे देखील तुम्हाला खूप सारं प्रोटीन मिळतं. सो एक तर तुम्ही अंडी खा किंवा मग हिरवे मूग खा किंवा मग तुम्ही पनीर खाऊ शकता. बघा आपल्याला हे पंधरा दिवस करायचं, सो आलटून पालटून हे तुम्ही घेऊ शकता किंवा हवं तर तुम्हाला कुठलाही एक प्रोटीनयुक्त नाश्ता देखील तुम्ही करू शकता, पण ते बघायचं की त्याच्यामध्ये प्रोटीन आहे की नाही. ओके, त्याच्यामध्ये आपल्याला फॅट्स, कॅलरीज आपल्या पोटामध्ये गेलेले नाही पाहिजेत. सो आणि त्याच्यासोबत तुम्ही एक कुठलंही सीझनल फ्रूट घेऊ शकता. बास, झाला तुमचा नाश्ता. त्यानंतर तुम्ही डायरेक्ट दुपारी जेवणार आहात, पण सकाळचं जेवण नाश्ता आणि दुपारचं जेवण ह्याच्यामध्ये जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही बाउल भरून एक बाउल भरून फक्त दही घेऊ शकता, पण त्या व्यतिरिक्त काहीही खायचं नाही, कारण आपल्याला पंधरा दिवसामध्येच आपल्यामध्ये फरक बघायचा आहे. सो आपण इतकं तर करू शकतो. आता बघू की दुपारच्या जेवणामध्ये आपण काय घेणार, पण त्याआधी जर तुम्ही हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा की हो मी रेडी आहे. आता दुपारच्या जेवणामध्ये आपण घेणार आहोत ब्राऊन राईस. ब्राऊन राईसच घ्यायचा, आपल्याला फॅट्स नाही वाढवायचे. आणि त्याच्यासोबत तुम्ही घेणार आहात कुठलीही एक डाळ, मुगाच्या डा मुगाची डाळ घेऊ शकता, मस्त तडका मारून घेऊ शकता, किंवा तुम्ही त्याच्यासोबत जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर अंडा करी देखील घेऊ शकता, चिकन करी देखील घेऊ शकता आणि त्याच्यासोबत तुम्ही मग ब्राऊन राईस खायचा. मी तुम्हाला ऑप्शन्स देते. किंवा तुम्ही छोलेची भाजी देखील त्याच्यामध्ये घेऊन खाऊ शकता. अशा प्रकारे, किंवा चण्याची भाजी देखील असते. अशा प्रकारे तुम्ही ब्राऊन राईस आणि कुठलीही एक भाजी किंवा मग हिरव्या मुगा किंवा मग तुम्हाला हवं तर मुगाचं वरण देखील घेऊ शकता, कारण मूग हे पचायला हलके असतात. सो मुगाचं वरण तुम्ही करून त्याच्यावर तडका मारून देखील खाऊ शकता, पण ब्राऊन राईसच घ्यायचा. आपल्या हातात एका मुठीत जेवढे तांदूळ बसतात तेवढे घ्यायचे आपल्या स्वतःसाठी आणि त्याचा तुम्ही ब्राऊन राईसचा ना जेवण तुम्ही दुपारी करू शकता. आता बघू की आपण ह्याला ऑप्शन म्हणून दुपारच्या जेवणामध्ये काय घेऊ शकतो ते.
तर दुपारच्या जेवणामध्ये राईसला ऑप्शन म्हणजे राईस नको असेल तर तुम्ही घेऊ शकता पनीर. शंभर ग्रॅम पनीर घ्यायचं आणि त्याची मस्तपैकी पनीर भुर्जी करायची, हव्या त्या भाज्या त्याच्यामध्ये ॲड करायच्या आणि कमी तेल वापरायचं. सो अशा प्रकारे शंभर ग्रॅम पनीर भुर्जी जरी तुम्ही खाल्ली मस्त बाउल भरून, त्याच्यामध्ये तुम्हाला हव्या त्या भाज्या टाकून, बास, एवढा मस्तपैकी दुपारचा तुमचा नाश्ता झालेला आहे. या व्यतिरिक्त काही खायचं नाही. तुम्हाला जर वाटलं की एवढ्याने माझं पोट नाही भरणार तर मग एक बाउल भरून तुम्ही सॅलेड देखील घेऊ शकता. मग काकडी, टोमॅटो, गाजर, तुम्हाला हवं ते सॅलेड घ्या एवढं बाउल भरून. जर तुम्हाला वाटलंच तर याने माझं पोट भरणार नाहीये तर, किंवा मला अजून भूक लागली तर, सो अशा प्रकारे एक तर तुम्ही पनीर भुर्जी घेऊ शकता किंवा मग ब्राऊन राईस आणि त्याच्यासोबत कुठलीही एक दाल किंवा कुठलीही एक भाजी एवढी घ्यायची, बास झालं आपलं दुपारचं जेवण. तर अशा प्रकारे दुपारचं जेवण झालंय. तसेच तुम्ही पनीर भुर्जी सोबत जर वाटलं तर मल्टीग्रेन ब्रेड देखील घेऊ शकता किंवा मग एक रोटी घ्यायची, पण मल्टीग्रेन रोटी घ्यायची. म्हणजे शंभर ग्रॅम आपण जी पनीर भुर्जी केलेली आहे तर ती तशीच खाऊ शकता किंवा जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही त्याच्यासोबत दोन स्लाइस मल्टीग्रेन ब्रेड देखील घेऊ शकता किंवा एक पोळी चपाती, पण ती पण मल्टीग्रेन घेतली तर well and good. Okay, so आता बघू की आपण इव्हिनिंग स्नॅकमध्ये काय घेऊ शकतो. सो तुम्हाला भूक, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण याच्यामध्ये भूक लागलीच तर तुम्ही पंपकिन सीड घेऊ शकता, सनफ्लॉवर सीड, वेगवेगळे नट्स आणि चिया सीड हे सगळं एकत्रित करायचं आणि ते तुम्ही घेणार आहात. त्याच्यामध्ये देखील दहा ते पंधरा ग्रॅम प्रोटीन असतं आणि आपलं हे प्रोटीनचंच डाएट आहे. सो या सगळ्यामुळेच आपल्याला भूक लागणार नाहीये, पण आपले पोट देखील भरल्यासारखं वाटणार आहे. काय होतं ना, आपण काहीही दिवसभर अरबट सरबट खात असतो आणि त्यामुळेच आपलं वजन वाढत असतं. सो ह्या डाएटमध्ये आपली भूक भागतीये पण आपलं वजन वाढणार. आणि सोबतच जर तुम्हाला वाटलं दिवसभरामध्ये की चहा पिऊशी, मग त्याच्याऐवजी तुम्ही ग्रीन टी घ्या. आणि जर वाटलंच की मला चहा हवाय तर मग त्याच्यामध्ये प्लीज साखर घालू नका. पंधरा दिवस फक्त प्रयत्न करा, अजिबात गोड खायचं नाहीये, मैद्याचे पदार्थ खायचे नाहीये, तळलेलं खायचं नाहीये, पण फक्त हे घरातलं जर तुम्ही आहार घेतला ना तर त्यामुळेच तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. आता बघू की आपण डिनरला काय घेऊ शकतो. सो डिनरला तर तुम्ही घेणार आहात, जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही शंभर ग्रॅम चिकन घेऊ शकता, चिकन ब्रेस्ट घेऊ शकता आणि ते ग्रिल्ड करायचं. सो ग्रिल्ड चिकन ब्रेस्ट घेऊ शकता आणि एक बाउल भरून अगेन तुम्ही सॅलेड घ्यायचं. मग त्याच्यामध्ये तुम्ही हवं ते तुम्हाला जे आवडतं ते सॅलेड घेऊ शकता, पण बाउल भरून. किंवा मग याला ऑप्शन म्हणून की जे नॉनव्हेज नाही खात ते पनीर घेऊ शकता. दोनशे ग्रॅम पनीर घ्यायचं आणि तुम्ही त्याचा मस्त ग्रिल्ड पनीर खाऊ शकता, पनीर टिक्का करून मस्तपैकी चटणी सोबत देखील खाऊ शकता आणि सोबतच तुम्ही अगेन बाउल भरून त्याच्यासोबत सॅलेड देखील घेऊ शकता. असे हे दोन ऑप्शन आहेत. आणि आता बघू आपण बेड टाइमला काय करणार. सो झोपायच्या अर्धा तास आधी अगेन तुम्ही कोमट पाणी प्या, काहीही मिक्स नाही केलं तरी चालेल, किंवा सकाळीच तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये जिरं भिजत घालायचं आणि सकाळी ते एक ग्लास पाणी मस्तपैकी कोमट करायचं, गाळायचं आणि प्यायचं रात्री झोपायच्या आधी.
जिरं हे जिरवतं. जर ते नसेल करायचं तर नुसतं कोंबट एक ग्लासभर पाणी पिऊन झोपले तरी चालेल. आणि रात्रीचं जेवण हे शक्यतो लवकर करा. आणि ह्या डाएटसोबतच दिवसभरामध्ये तीन ते चार लिटर पाणी पिणं देखील गरजेचं आहे, कारण पाण्यामुळे देखील शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जात असतं. कित्येक वेळा आपण कन्फ्यूज होत असतो की आम्हाला तहान लागली आहे का भूक लागली आहे, तर खरं तर ती तहान असते. बाटल्या भरून ठेवा आणि मस्तपैकी खूप सारं पाणी देखील प्या. आणि हे डाएट फॉलो केल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये जो बदल होणार आहे ना, तो खरंच खूप मस्त असणार आहे. सो तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि पंधरा दिवसानंतर चेक करा आणि मग मला सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तसेच कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना सगळ्यात आधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं गरजेचं असतं. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली असो की ज्यांना घर बसल्या त्यांचं वजन कमी करायचं आहे, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपल्या चॅनलचा सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.